सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या आडगाव शिवारात असलेल्या टाकेकर शिक्षण संकुलात विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये दिल्या जाणाऱ्या जेवणात चक्क अळया आढळून आलेल्या आहेत. हा प्रकार पहिल्यांदाच घडला आहे असं नाही, तर नेहमीच असे निकृष्ट पद्धतीचे जेवण दिले जात असल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलंय. या निकृष्ट जेवणाच्या अनेक तक्रारी करून देखील कॉलेज प्रशासनानं त्याची कुठली दखल घेतली नाही. मेस चालकावर अद्यापही कारवाई केली नसल्याचा विद्यार्थ्यांचा आरोप आहे.
कॉलेज प्रशासन ने मेस कॉन्ट्रैक्टर की तरफ से हुई गलती को बहुत ही गंभीरता से लिया है. भविष्य में ऐसा न हो, इसको सुनिश्चित करने के लिए मेस प्रशासन को गंभीर रूप से वार्न किया गया है. आ, इसके लिए मैं अगर इस तरह की कोई गलती हुई हो तो कॉलेज प्रशासन भविष्य में ऐसी कोई गलती को दोहराएगा, होने नहीं देगा. धन्यवाद.
उत्तम शिक्षण मिळावे आणि आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी तरुणाई ही आपले मूळ गाव सोडून शहरात धाव घेत असतात. तसंच कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहण्यासाठी विद्यार्थ्यांकडून अव्वाच्या सव्वा शुल्क आकारले जाते आणि त्या बदल्यात त्यांच्या जीवाशी खेळलं जात असल्याचा आरोप शिकणाऱ्या या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. Azhar Qadri, Nashik news, Nashik.